जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी संतोष अण्णा देशमुखावर ज्या ज्या गोष्टी बोलल्या त्या आता वास्तवात उतरताना दिसत आहेत. जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासून जे सांगितलं की या खून प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक कराड व त्याचा कर्ता करविता धनी धनंजय मुंडेच आहेत, असं हे पहिल्यापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सांगत आहेत आणि त्याची प्रचिती काल सोशल मीडियावर फिरलेल्या एका व्हायरल फुटेजमधून दिसत आहे. 29 तारखेचा CCTV footage, Vishnu चाटेच्या कार्यालयात जाताना संतोष अण्णा देशमुखाला मारणारे सर्व आरोपी सोबत व PI Rajesh Patil याच्यासहित सर्वजण जाताना व येताना दिसत आहेत. हे सगळं झाल्याच्या नंतर 29 तारखेचं फुटेज आहे हे. आणि यानंतर खून झाल्यानंतर देखील वाल्मिक कराड 5 दिवसानंतर मंत्र्यासोबत राहतो. त्यांच्या मंत्रिपदाच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हॉट्सअपमधून, ट्विटरमधून, फेसबुकमधून व्हायरल करतो. तेव्हा हा मंत्रिपदाचाच आशीर्वाद नाही का? कारण ज्याप्रमाणे दमानिया असतील, तृप्ती देसाई असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे वाल्मिक कराडच्या उत्पन्नाचा किंवा मालमत्तेचा सोर्स काय, याच्याकडे असं कुठलं उत्पन्न आहे, हा कुठली शेती करतो, याच्याकडे कुठले कारखाने आहेत की याचं एवढं उत्पन्न, जो की गोपीनाथ मुंडे साहेबाचा घरगडी असणारा मुलगा 15 वर्षामध्ये याच्याकड 5 ते 7 हजार कोटी रुपयाची माया जमा होते. हे कुणाच्या आशीर्वादामुळं? याचा तर काही कोणी उत्तर द्यायलाच तयार नाही. आणि वाल्मिक कराड स्वतः आरोपी आहे आणि आपण प्रत्येक जणानं आरोपीला पाहिलं असेल. असंख्य गुन्ह्यातले असंख्य आरोपी असतात, पण जेव्हा आपण तुरुंगामध्ये किंवा पोलिसांच्या स्वाधीन होतो आरोपी म्हणून, त्यावेळेस आपल्या गळ्यात, आपल्या हातात किंवा आपल्या कमरेला साधा करदुडाही ठेवला जात नाही. पण वाल्मिक कराडच्या हातात आजही गंडे दोरे, त्याची वागणूक, त्याच्या हातात बेड्या नाहीत, त्याला VIP treatment मिळते. हे कोणाच्या आशीर्वादामुळं? म्हणूनच नाव येतंय माननीय मंत्री धनंजय मुंडे साहेबांचं. यांच्या आशीर्वादाशिवाय हे होणं शक्य नाही.
आता आज देखील पुन्हा कोर्टानं वाल्मिक कराड यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यांची आता पोलीस कस्टडी संपलेली आहे. आता त्याच्यामध्ये तपास यंत्रणाच्या मते त्यांचा प्राथमिक तपास पूर्ण झालेला आहे, म्हणून त्याला आता न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. तर या प्रकरणावर ज्या ज्यावेळी पत्रकार धनंजय मुंडे यांना विचारण्याचा प्रयत्न करतात, पहिली गोष्ट तर धनंजय मुंडे झालेल्या प्रकरणापासून एकही वेळा मीडियासमोर आले नाहीत आणि जेव्हा केव्हा मीडियासमोर आले त्यावेळेस ते एवढंच म्हणतात की संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पण याच्या पलीकडे एखादा प्रश्न विचारायला गेलं तर ते पत्रकारावर चिडतात व मला याबाबतचे प्रश्न विचारू नका असा दम देतात. तर माननीय धनंजय मुंडे यांचं मंत्रिपदावर राहणं जरुरी आहे का? का अजितदादाची ती गरज आहे का? देवेंद्र फडणवीसांना याच्याशिवाय पर्याय नाही? जर महाराष्ट्रामध्ये असंच सरकार चालणार असेल तर या सरकारला काय म्हणावं? संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं, हे सारं काही धनंजय मुंडेच्या टोळ्यांचं काम आहे. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोळ्या आहेत. खंडणी वसूल करायची टोळी वेगळी, खून करायची टोळी वेगळी किंवा आणखी काही करण्यासाठी अशा विविध प्रकारच्या टोळ्या कार्यरत आहेत आणि इथलं प्रशासन पूर्णतः कुचकामी झालेलं आहे. पण आता जेव्हा अजित पवारांनी पालकमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली तेव्हा त्यात काही बदल होईल असंही जरांगे पाटलांनी निक्षून सांगितलं. दुसऱ्या एका प्रश्नावर जरांगे पाटलांनी फार मार्मिक उत्तर दिलं. जे लोक जरांगे पाटलाला जातीयवादी म्हणतात त्यांनी ते अवश्य पाहावं. पंकजा मुंडेविषयी ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेचा कुठेही हात नाही, याला सपशेल जबाबदार वाल्मिक कराड आणि त्याचे कर्ते करविते धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. मी कुठल्याही आणि कुठल्याही कोणावरही विनाकारण आरोप करत नाही. तेव्हा पंकजा मुंडेला जर जरांगे पाटील क्लीन चिट देत असतील तर जरांगे पाटील जातीयवादी कसे?
जर त्यांना विशिष्ट वर्गाला टार्गेट करायचं असतं तर त्यांनी यात पंकजा मुंडेचंही नाव घेतलं असतं. पण ज्याचा सहभाग नाही त्याचं नाव का म्हणून घ्यायचं? जो कुठं गुंतला नाही त्याला दोषी का धरायचं? हे संघर्ष योद्धा जरांगे पाटलाचं ध्येय. म्हणूनच त्यांनी आजही पुन्हा सांगितलं की जर जे दोषी असतील त्याच्यातला एकही जरी सुटला तरीसुद्धा अख्खं राज्य बंद पाडू, असा सज्जड दम जरांगे पाटलांनी सरकारला दिला आहे. त्यात त्यांनी फडणवीसांचंही कौतुक करायला विसरले नाहीत. जो काही तपास सुरुवातीच्या काळापासून नंतर जे वाढत गेला त्याचं श्रेय त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनाही दिलं. आणि अजित पवार देखील स्पष्ट वक्ते आहेत आणि ते बीड जिल्ह्यातली ह्या टोळ्या कायमच्या नायनाट करतील असाही विश्वास व्यक्त केला. त्यावेळी सर्वांना मला एकच सांगायचं आहे की जे कोणी माननीय मनोज जरांगे पाटलांना जातीवादी म्हणतात त्यांनी जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेवर केलेलं स्टेटमेंट पाहावं. जो गुन्हेगार तो गुन्हेगार, गुन्हेगाराला जात नसते, म्हणून जरांगे पाटील जातीयवादी नाहीत. जर जरांगे पाटील जातीयवादी असते तर ज्याप्रमाणे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केले त्याचप्रमाणे <coughs> पंकजा मुंडे यांच्यावरही केले असते. पण पंकजा मुंडेचा यामध्ये हात नाही हे 100% जरांगे पाटलांनी सांगितलं आणि पंकजा मुंडेला एक प्रकारचं क्लीन चिट असं प्रमाणपत्र दिलं. जय जिजाऊ, जय शिवराय.